स्वागत आहे आपल्या सर्वांचं या सुंदर दिवसाच्या शुभ वेळेला. आदरणीय अतिथीगण, सज्जन पाहुणे मंडळींनो, आज रविवार दिनांक 2022 रोजीच्या शुभ पावन मुहूर्तावर वधू ची सो संग वर चिरंजीव यांचा साखरपुडा मोठ्या थाटामाटात आणि मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. पाटील परिवाराच्या पवित्र पावन शुभ मंगल प्रसंगी उपस्थित पाहुणे मंडळींचे पाटील परिवारातर्फे मनपूर्वक स्वागत आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आदरणीय अतिथीगण, सज्जन पाहुणे मंडळींनो, आपण प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात श्री गणेशाचे स्मरण करून आणि महापुरुषांना वंदन करून करत असतो. तेव्हा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. वाचे बर्वे कवित्व, वाचे बर्वे कवित्व, कवित्वी बर्वे रसिकत्व, रसिकत्वी परतत्व परशु जैसा. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज. शिव तुझे नाव ठेविले पवित्र, शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की. शिवरायांना सर्वप्रथम छत्रपती म्हणून संबोधणारे जगतमान्य जगद्गुरु संत तुकाराम महाराज. प्रतीप चंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहष्णो शिवशैष्या मुद्रा भद्राय राजते. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्या मातेनं हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहिलं त्या राजमाता मासाहेब जिजाऊ, ज्या महापुरुषाने हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न सत्यात उतरविलं ते रयतेचे राजे कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, ज्या शूरवीरानं स्वराज्याची धुरा अंगा खांद्यावर पेलली ते छत्रपती संभाजी महाराज आणि सर्व महापुरुषांना या साक्षीगंध सोहळ्याच्या पावन पर्वनिमित्त अभिवादन करतो.
संत महात्म्यांच्या, शूरवीरांच्या, शिवछत्रपतीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि रामकृष्ण हरी नामाच्या जयघोषाने दुमदुमलेल्या या पवित्र भूमीत सर्वश्रेष्ठांच्या, ज्येष्ठांच्या, आप्तेष्टांच्या आशीर्वादाने संपन्न होणारा हा एक अभूतपूर्व साक्षीगंध सोहळा. या भव्य दिव्य सोहळ्यास उपस्थित पाहुणे मंडळींचे मनपूर्वक स्वागत आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सज्जन हो, आपली उपस्थिती आम्ही हे एक मांगल्याचं प्रतीक मानतो. तुमच्या या उपस्थितीचा आदरभावे सन्मान करतो. आदरणीय पाहुणे मंडळींनो, सप्रेम नमस्कार विनंती विशेष करून आज रविवार दिनांक 1 मे रोजीच्या शुभ पावन मुहूर्तावर ची सोका जिल्हा यांची ज्येष्ठ कन्या संघ चिरंजीव यांचे ज्येष्ठ चिरंजीव यांचा हा वांग निश्चय सोहळा अर्थात साक्षगंध सोहळा. या भव्य दिव्य ऐतिहासिक सोहळ्यास उपस्थित सर्व सज्जन पाहुणे मंडळींचे सहर्ष स्वागत आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. म्हणतात, लग्नाच्या गाठी स्वर्गात अगोदरच निश्चित केल्या गेलेल्या असतात. तेव्हा प्रथम पूजावा श्री गजानन श्री गणपती. धन्य धन्य आपली भारतीय संस्कृती. जसे सिंपल्यातून निघती माणिक मोती, सर्वांचे दैव परमेश्वराच्या हाती. तोच जुळितो नाती गोती, तेव्हाच मिळतो जीवनसाथी, तेव्हाच मिळतो जीवनसाथी. सज्जन हो, आदरणीय अतिथीगण, पाहुणे मंडळींनो, लग्न म्हणजे काय असतं? दोन मनांच्या भावनांचे, दोन परिवारांच्या स्नेहाचे, आदर्श संस्कृती आणि परंपरेचे मिलन असते. हिंदू धर्मातील 16 संस्कारापैकी 15वा संस्कार तो विवाह आणि यातील पहिला महत्त्वाचा टप्पा म्हणजे वांगनिश्चय संस्कार अर्थात साक्षीगंध सोहळा, हा साखरपुडा जो आज संपन्न होत आहे. या अलौकिक शुभ साक्षीगंध सोहळ्यास, साखरपुड्यास उपस्थित पाहुणे मंडळींचे तर्फे मनपूर्वक स्वागत आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. पत्रिका जुळल्या, वर वधूंची एकमेकांची पसंती आली. साक्षीगंध सोहळा कार्यक्रमाने या शुभ कार्याला आता सुरुवात झाली. दोन परिवारांच्या अटूट नात्याची साक्ष देणारा साक्षीगंध सोहळा जो आज रोजीच्या आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने संपन्न होणार आहे. आज हा दिवस, आजची ही तारीख सर्व अर्थाने खूप महत्त्वाची आहे.
ऐतिहासिक आहे कारण आज महाराष्ट्र दिन आहे. आजच्या दिनी अर्थात 1 मे 1960 साली स्वतंत्र महाराष्ट्र राज्याची मुहूर्तमेढ रवली गेली. संत महंत ऋषी मुनींची, शूरवीरांची, देशप्रेमासाठी सर्वस्व अर्पण करणाऱ्यांची, छत्रपती शिवरायांची भूमी म्हणजे महाराष्ट्र. गोविंदाग्रज म्हणतात, मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, राकट देशा कणकर देशा दगडांच्या देशा, नाजूक देशा कोमल देशा फुलांच्याही देशा, अंजन कांचन करवंतीच्या काटेरी देशा, जरीपटक्यासह भगव्या झेंड्याच्या एकची देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. आज महाराष्ट्र दिनी रविवार दिनांक शुभ पावन मुहूर्तावर चिचोका यांचा वांग निश्चय सोहळा अर्थात साक्षीगंध सोहळा संपन्न होत आहे. या भव्य दिव्य ऐतिहासिक सोहळ्यास उपस्थित सर्व सज्जन पाहुणे मंडळींचे सहर्ष स्वागत आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. म्हणतात शब्द अबोल असतात पण संवेदनांनी भावनांनी ओतपोत भरलेले असतात. मात्र कधी कधी शब्दही अपुरे पडतात. मग हृदयातील भाव व्यक्त करण्यासाठी इंद्रिया पुढे येतात. तेव्हा म्हणतात, मनातील भाव नेहमीच ओठावर येत नाहीत, मनातील भाव नेहमीच ओठावर येत नाहीत, सर्वच काही शब्दात व्यक्त करता येत नाही. आपल्याकडे पाहून डोळ्यांच्या पापण्या आपोआप लवल्या जातात, दोन्ही हात ओठापुढे येऊन आभार व्यक्त करतात. आमच्या प्रेमाखातीर विनंतीस मान देऊन उपस्थित राहून तुम्ही आमचा सन्मान वाढवलात. कसे बरे आतिथ्य करावे तुमचे परमेश्वरा, आता बळ दे मला. आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आजच्या धावपळीच्या जीवनात, औद्योगिक क्रांतीच्या जमान्यात क्षणभर विश्रांती घ्यावी म्हटलं तर वेळ मिळत नाही. त्यामुळे आपण कुठंच निवांत नसतो. मात्र अशा शुभ कार्यात उपस्थित राहून प्रत्येकजण आपल्या प्रियजनांसाठी नक्की वेळ देतो. म्हणून म्हणतात, दिवसामागून दिवस येतात आणि जातात, दिवसामागून दिवस येतात आणि जातात, हे कालचक्र थांबत नाही. तसे जीवनात अनेक प्रसंग येतात आणि जातात, ते आपण सर्व स्मरणात ठेवत नाहीत. मात्र आयुष्यात एकदाच येणारा आणि नेहमी आठवणीत राहणारा तो क्षण विसरत्या विसरल्या जात नाही, तो हा साक्षीगंध सोहळा साखरपुडा, हा साखरपुडा जो या भव्य दिव्य स्थळी पवित्र पावन शुभ वेळी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने संपन्न होणार आहे. यावेळी उपस्थित सन्माननीय आदरणीय पाहुणे मंडळींचे पाटील परिवारातर्फे सहर्ष स्वागत आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. महाराष्ट्र म्हणलं की शिवरायांचं नाव घेतल्याशिवाय कोणतंच कार्य पुढे जात नाही, कारण महाराज आहेत निश्चयाचा महामेरू, बहुतजनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत, जाणता राजा. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे सलगी देणे कैसे असे. अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज. महाराज, तुम्ही सर्व जातपात एक करून लढविला मराठा, घडविले श्रीचे राज्य हिंदवी स्वराज्य. तेव्हापासून म्हणतात शिवराय आहेत शक्तिदाता मराठी बाणा. सह्याद्रीच्या खुशीत हर हर महादेव म्हणत लढत राहिला मराठी बाणा. मावळा शिवबाचा मर्दानी हत्ती सोबतही झुंज देई मराठी बाणा. आज स्मरण करून शिवरायांचे मराठमोळ्या पद्धतीने हा होतोय संपन्न साखरपुडा एक मराठी बाणा. कुलदेवतांच्या आशीर्वादाने, गुरुवर्य व वडीलधारी मंडळींच्या मार्गदर्शनाने, सर्वांच्या शुभेच्छेने सदिच्छेने संपन्न होणारा हा साखरपुडा या अनमोल क्षणी क्षणाचाही विलंब न करता उपस्थित शैक्षणिक क्षेत्रातील, आध्यात्मिक क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील, व्यावसायिक क्षेत्रातील, पत्रकारिता क्षेत्रातील, डॉक्टरकी क्षेत्रातील, शासकीय विनशासकीय क्षेत्रातील अवरोधनाने कोणाचे नाव घ्यायचे राहिले असल्यास क्षमा मागून उपस्थित सर्वांचेच पाटील परिवारातर्फे सहर्ष स्वागत आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. एरवी धावपळीत माणूस जवळच असून दूर राहिला आहे. शोधावे कुठे त्यास, आपणच केलेल्या गर्दीत तो हरवला आहे. मात्र या शुभ कार्याच्या प्रसंगी तो आमच्यासाठी विठ्ठल रखुमाई अतिथी रूपात पुढे आला आहे. सन्माननीय आदरणीय अतिथीगण, सज्जन पाहुणे मंडळींनो, थोड्याच वेळात वांगनिश्चय कार्याला, पूजेला सुरुवात होणार आहे. या साक्षीगंध सोहळ्याला सुरुवात होणार आहे. या साखरपुड्याला सुरुवात होणार आहे. तरी आपण आजूबाजूला थांबला असाल तरी आपण आजूबाजूला न थांबता या शुभ कार्याच्या स्थळी आसनस्थ व्हावं. या ठिकाणी आपल्यासाठी सुसज्ज बसण्याची व्यवस्था केली आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
क्षितिजावर नव्या सूर्यकिरणांची पहाट होत आहे. लाखो चांदण्यांनी भरलेली ही रात्र उमगत आहे. दिसत आहे आम्हाला येणारा प्रत्येक क्षण ची सोका आणि चिरंजीव तुमच्या जीवनात यशकीर्ती द्विगुणित करणार आहे, कारण इथे उपस्थित प्रत्येकजण तुम्हाला हाच आशीर्वाद देणार आहे, हाच आशीर्वाद देणार आहे. हृदय सिंहासनावर गाठ बांधली सात जन्माची, राष्ट्रभूमीवर जोडी शोभते चिचोका आणि चिरंजीव. चांगल्या कर्माची पुण्याई फलश्रुत झाली म्हटलं, कन्या देऊन वाढवली कीर्ती नावाची, परिकन्या शून शोभते. सगळे सोयरे इष्ट पाहुणे मंडळी आपण येऊन शोभा वाढवली साक्षीगंध सोहळ्याची. आता या नवदाम्पत्यांना गरज आहे फक्त आपल्या आशीर्वादाची. आपण आलात, आम्ही आपले आभारी आहोत. आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. उच्च शिक्षित परिवारातील उच्च शिक्षित वधूवर यांच्यासाठी म्हणावंसं वाटतं, भले लाख दिए जलाए आज की महफिल में, भले लाख दिए जलाए आज की महफिल में, या निकले हजारों चांद आज के दिन में, मगर रोशनी तो फीकी है, क्योंकि इनकी जोड़ी लाखों में एक ही है, लाखों में एक ही है. सर्वांची लाडकी, शिक्षणाची प्रचंड आवड असणार, शिक्षण येथून तिने पूर्ण केले. त्यानंतर स्वकर्तृत्वाने आपली वेगळी ओळख निर्माण करत विनंतीस मान देऊन उपस्थित सर्व पाहुणे मंडळींना आग्रहाची विनंती आहे, आपल्यासाठी रुचकर स्वादिष्ट जेवणाची व्यवस्था केली आहे. आपण जेवण केल्याशिवाय कोणीही प्रस्थान करू नये, जेवण करून घ्यावं ही नम्र विनंती. धन्यवाद.